Vaibhav Sontakke mini blog चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला नक्की प्रेस करा. राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke. तर आपला खूप म्हणजे खूप दिवसातून व्हिडिओ येऊ राहिला आहे. तर मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी, आपल्या shivajimaharaj यांची जयंती. तर आज आपल्या गावामध्ये कार्यक्रम असतो. तर आत्ता आवरलं आहे माझं, तुम्हाला दाखवतो. साडेसात वाजत आलेत. तर आपलं आवरलं आहे, आता थोड्या वेळात आपण गावात जाणार आहे. तर आपल्या गावात मिरवणूक ते असते. तर बघू शकता साडेसात वाजलेत. तर तुम्ही ह्या कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी निघ निघलो, तुम्हाला डबल ब्लॉगमध्ये घेतो. चला या आता निघलोय. तुम्ही बघू शकता की दुधाचं कॅन लावले गाडीला, तर कडी लावली घराची. इतकं लवकर कोण निघत नाही घरून आमच्या बाहेर. मला सकाळी जावं लागतं दूध घालायला. तर निघलोय. बुलेट घासली होती ना राव. तर निघलोय मित्रांनो गावात जायला. तर बघा मित्रांनो, आमच्याकडचा सकाळ सकाळचा व्ह्यू, तो हवे रोड आहे माझ्या घरापासून. तर चाललोय आता, भेटू आपण गावात गेल्यावर. चला. तर मित्रांनो आलोय गावाजवळ. तर इकडच्या बाजूला बाजूला डीजे कमान. तर सकाळी लवकर आलोय, तर त्याच्यामुळं काय कोणच नाही अजून. तर पहिले दुसरी कमान आहे ही. तर बघू शकता आता रोडला चाललोय. तर आलोय अशा प्रकारे इथून सुरुवात होणार आहे. तर भेटू नंतर. तर मित्रांनो तिथून निघले रोडवरून. तर तुम्हाला तेच दाखवतो कशा प्रकारे बांधले.
तर बघू शकता, रात्रीच ब्लॉग चालू करायचा होता पण रात्री काय करू शकलो नाही. तर आता केलाय, आलोय. पहिली गाडी साईडला लावतो. बघू शकता की अशा प्रकाराने टेज केले. तीन दिवस कार्यक्रम असतो आमच्याकडे शिवजयंती उत्सवचा. इथं shivajimaharajांची मूर्ती बसवतात. इथं आपले कार्यक्रम असतात. तुम्हाला दाखवतो काय काय कार्यक्रम असतो. बॅनर लावलेला आहे. पूर्ण नियोजन झाले. अजून इकडं काहीच नाहीये. मेन चौकात मिरवणुकीची तयारी चालू आहे. तर बघू शकता अशा प्रकाराने बक्षीस आहेत. इकडं पण असंच बॅनर आहे. इकडे एक कमान आहे आणि पुढे एक रोड आहे, तिथे एक कमान लावलेली तुम्हाला दाखवतो. तर दिसत असेल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आपला व्हिडिओ पुढं चालू राहणार आहे. तर चला, हे इकडं गाडी लावली.
नंतर मग सर्वांना नाश्ता द्या.
आता थोड्याच वेळात मिरवणूक चालू होणार आहे. तर आता महाराजांची आरती आहे.
ग्रामस्थ मंडळी चला लवकर,
तर बघूया, आता टोप्या घेतल्यात आम्ही. तर मी आणि माझा लहान भाऊ आहे. तर आता तुम्हाला दाखवतो, मगाशी डीजे वगैरे आलाय, त्याची टेस्टिंग झाली.
चला तरुण मंडळ,
तर आता थोड्या वेळात आरती चालू होणार आहे.
तुम्ही आणि बोरखेडकर दिसतंय इथून बर का. ए पोहेवाले बंद करा ते, बंद करा तिकडं.
तर झाली महाराजांची आरती चालू. तर ह्या रथामध्ये महाराजांची मूर्ती आरती चालू आहे तिथं.
तर एवढ्यात आरती कंप्लीट झाली. तर आता आपली मिरवणूक निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता की झाली आरती कंप्लीट.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
गर्जना चालू आहे महाराजांची.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जाग्रत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती shivajimaharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय. नम पार्वती पते हर हर.
हर हर.
तर आता थोड्याच वेळात मिरवणूक चालू होणार आहे. तर आता व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच पुढचा व्हिडिओ पण येणार आहे. तर भेटू आता नंतरच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.